दिवाळी झाली तरी इचलकरंजीत शिवतीर्थ ते मलाबादे चौक या मुख्य रस्त्यावर अनेक व्यापाऱ्यांचे स्टॉल कायम आहेत. त्यामुळे वाहतुकीला अडथळा येतोय. परिणामी सोमवारी इचलकरंजी महापालिका आणि शहर वाहतूक नियंत्रण शाखेनं अतिक्रमण विरोधी मोहीम राबवून 25 स्टॉल जप्त केले. त्यानंतर अन्य व्यापाऱ्यांनी स्वतःहून स्टॉल काढून घ्यायला सुरुवात केली. इचलकरंजीतील शिवतीर्थ ते महात्मा गांधी पुतळा या मुख्य रस्त्यावर दिवाळीच्या निमित्तानं मोठा बाजार भरतो. त्यामुळं 5-6 दिवस हा मुख्य रस्ता वाहतुकीसाठी बंद असतो. यावर्षी इचलकरंजी महापालिकेनं मुख्य रस्त्यावर दिवाळी बाजार भरवला जाणार नाही असा निर्णय घेतला होता. पण तरीही व्यापारी आणि फेरीवाल्यांनी मुख्य रस्त्यावर ठाण मांडून बाजार भरवलाच. आता दिवाळी होऊनही 3-4 दिवस झालेत, पण त्यानंतर मुख्य रस्त्यावर अनेक स्टॉल तसेच होते. त्यातून वाहतुकीला अडथळा होत होता. त्यामुळं सोमवारी महापालिकेचं अतिक्रमण निर्मूलन पथक आणि शहर वाहतूक नियंत्रण शाखेनं मोहीम राबवली आणि सुमारे 25 स्टॉल्स जप्त केले. त्यानंतर अन्य लोकांना शहाणपण आलं आणि त्यांनी स्वतःहून स्टॉल्स काढून घ्यायला सुरुवात केली.